परीक्षेच्या ताणावर मात करण्याच्या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी शिक्षक आणि पालकांशी संवाद साधत असतात या कार्यक्रमाची आठवी आवृत्ती येत्या दहा तारखेला नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे होणार आहे यंदा हा कार्यक्रम नव्या स्वरूपात सादर होत आहे परीक्षा पे चर्चा या हा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना तणावमुक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देणारा तसंच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया अकोला जिल्ह्यातील विद्यार्थी आणि पालकांनी दिली आहे हा उपक्रम अतिशय चांगला आहे जसं की सर्व विद्यार्थ्यांना पेपर लिहिताना अतिशय स्ट्रेस येतो व ते विचार करतात ते पेपर लिहू शकत नाही तर त्यांचे जे पण प्रश्न आहे त्यांचं उत्तर या कार्यक्रमा मार्फत आपल्याला मिळते आणि जो आपल्याला स्ट्रेस येतो जे टेन्शन असतं जे घरातून सुद्धा मिळते की एवढेच मार्क पाहिजे तेवढेच पाहिजे हे नसतं त्यामुळे हा उपक्रम मला खूप आवडलेला आहे परीक्षेच्या दिवसात स्ट्रेसपासून कसं दूर राहायचं या सगळ्या प्रश्नांचे मोदीजी उत्तर देतात आणि काही मुलांसोबत बोलून त्यांना पूर्ण स्ट्रेस फ्री करून पी मोदीजी सगळ्यांना सगळ्या मुलांना खूप इन्स्पायर करतात एक असा प्रधानमंत्री की जो परीक्षा पे चर्चा या विषयावर प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत जाऊन चर्चा करतो आणि त्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करतो आणि हे खूप मौल्यवान गोष्ट आहे आणि सध्याच्या घडीला जे डिप्रेशनमध्ये पोरं जातात ज्यांना अभ्यासाचा खूप ट्रेस येतो यांच्या पाठीमागे कोणीतरी आहे हे एक म विद्यार्थ्यांना खूप चांगलं वाटते